नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला मित्र royal shetkari माझ्या चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत करतो मी. आपण जर शेतीमध्ये पाणी देत असाल किंवा योग्य व्हिडिओ हा शोधण्याचा प्रयत्न करत असाल की नेमका लास्टपर्यंत कापूस हा कोण्या पद्धतीने टिकवायचा किंवा कसा टिकवला जातो याविषयी जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर योग्य व्हिडिओवर आला तुम्ही. लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला मी जे लास्टला व्हिडिओ सांगणार आहे किंवा लास्टला जी माहिती सांगणार आहे तुमच्या योग्य योग्य होणार आहे. लहान जरी असेल तरी माहिती खूप आहे, या पद्धतीनेच तुम्ही करा. मी शेती जे जे पद्धती करतो समजा ते वेगळीच पद्धत करतो मी. जे बघितलं असेल royal shetkari 143 या चॅनलवरती, बघितलं नसेल तर royal shetkari 143 या चॅनलवरती जा आणि एकदा नक्की बघून घ्या की मी कोण्या पद्धतीने शेती डेव्हलप केली किंवा गळफांदी आणि फळफांदी हे कशा पद्धतीने केली. एवढं नेमकं झाड वाढण्याचं कारण काय? ही कोरडवाहू शेती आहे मित्रांनो. या शेतीमध्ये मी का पाणी दिलेलं नाही किंवा काही नाही, नो जोक मित्रांनो. या शेतीला कमीत कमी 40 ते 50 घाटू लागलं होतं आणि 3 एचे झाले तर 3 एचीला मला कमीत कमी एकरी 12 क्विंटलपेक्षा जास्त कापूस झाला आहे. ते कोण्या पद्धतीने हे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला मी. व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जे मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहोत ते तुमचं समजेल, डोक्यामध्ये जाईल. तुम्ही माझ्यापेक्षा जरी मोठे असाल आणि बघत असाल तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. मी लहान जरी असेल तुम्हाला समजण्यायोग्य सांगेल. बघा, ज्यावेळेस आपण शेतीमध्ये पाणी देतो किंवा लास्टपर्यंत पाणी देतो, हा आपला पाणी जरी दिला तरी डेव्हलप होत नाही किंवा पद्धतीने वाढत नाही. तर या नेमकं वाढण्याचं काय, शेंडा झरझर वाढण्याचं नेमकं कारण काय आणि एका फळफांदीला नेमकं 7 ते 8 घाटू लागण्याचं नेमकं कारण काय? माझ्या व्हिडिओ मी सांगितलं होतं की प्रत्येक फांदीला 7 ते 8 घाटू लागते आणि त्याचं वजन किती असते हे प्रत्यक्षपणे मी सांगितलं होतं माझ्या चॅनलवरती. जर तुम्ही बघितलं नसेल तर माझ्या चॅनलवरती नक्की जा आणि एकदा व्हिडिओ बघून घ्या की कोण्या पद्धतीने माझ्या शेतीला घाटर लागले होते, मी कोण्या पद्धतीने प्रयोग केला, हे सर्व काही तुम्हाला तिथं समजलं जाईल. बघू शकता तुम्ही, हा प्लॉट आपला हिरवागार दिसेल तुम्हाला, जिकडे बघितलं तसं हिरवागार दिसेल. या शेतीमध्ये एक प्रयोग केला होता मी. ज्यावेळेस आपण येचून घेतो किंवा पाणी पडले जाते निसर्गाचं, त्यावेळेस मी या शेतीमध्ये युरिया टाकण्याचा प्रयत्न केला होता. जसं की एकरी 1.5 बॅग युरिया टाकला होता मी. तर या शेतीला मी कमीत कमी 4 खतं टाकले. बघा, आपण बरेच दिवस झाले शेतीमध्ये पाणी देतो किंवा बरेच दिवस झाले राबतो, पण जेवढा माल व्हायचा तेवढ्याच त्या पद्धतीने आपला होत आहे. या व्यतिरिक्त मी काहीतरी करण्याचा निर्णय केला होता आणि त्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न केला होता की जसे की गळफांदी यूट्यूबवर थोडं सर्च मारून किंवा अमृत पॅटर्न किंवा दादा लागवड या पद्धतीने मी थोडा प्रयत्न केला होता शेतीमध्ये डेव्हलप करायचा. त्या पद्धतीने मी शेती डेव्हलप केली होती. तर बघू शकता तुम्ही, प्रत्येक झाडा हिरवागार दिसेल दिसेल, पण प्रत्येक झाडाला तुम्हाला घाटरू दिसेल. तर काय करायचं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण शेतीमध्ये पाणी देतो किंवा रात्रंदिवस पाणी देतो, ज्यावेळेस आपण शेतीमध्ये रात्रंदिवस पाणी देतो त्यावेळेस आपली मेहनत तर खूप राहते, पण जेवढा व्हायचा माल तेवढाच होते आपल्याला दरवर्षी. या व्यतिरिक्त काहीतरी झालं पाहिजे, वेगळं झालं पाहिजे, यावर थोडा निर्णय घ्या. आपण जर शेतीमध्ये इचूकाडा असो कसंही असो रात्रंदिवस पाणी देतो, लाईन असो अगर नसो, शेतामध्ये थंडीमध्ये रात्रंदिवस झोपतो, पण त्याचा काहीतरी नेमका फायदा झाला पाहिजे. एका फांदीला घाटरू लागलं तर, पातं जर लागलं तर त्याचा मालामध्ये रूपांतर झालं पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे? तर तुम्हाला त्या फवारणीबद्दल सांगणार आहे मी की लास्टपर्यंत कापूस किंवा जोपर्यंत आपण शेतीमध्ये पाणी देतो तोपर्यंत हा कापूस टिकला पाहिजे. कोण्या पद्धतीने टिकते आणि कसा टिकते याविषयी तुम्हाला मी कंटेंट सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद इथपर्यंत आल्याबद्दल. जर तुम्हाला मी एक योग्य आता मी जे आपण कंटेंटवर बोलत होतो ते सांगणार आहे. ज्यावेळेस आपण पाणी देतो त्यावेळेस ही फवारणी केली पाहिजे. आपण जसं की कापूस वेचला की फवारण्या बंद करून देतो, खत बंद करून देतो, तसं न करता युरिया टाकत जा. जितकं पाणी देशाल तितकं 15-20 दिवसाच्या गॅपाने युरिया टाकत जा, जेणेकरून आपला कापूस हा हिरवेगार राहील आणि शेंडा हा वाढीला राहील. बघू शकता तुम्ही, शेंडा हिरवागार आहे आणि वाढीला चालूच आहे. जेवढा काही शेंडा वाढेल तेवढ्याच फळफांद्या वाढतील ना मित्रांनो. जसं की झाड गेलं तर काय नुसतं झाडच जाईल का, फळफांद्यासुद्धा वाढतील ना. शेतीमध्ये प्रोपेक्स, मनोशील आणि ब्लू कॉपर वापरा, तुमच्या शेतीमधला चमत्कार बघा. हे मी शेतात मारत आहे, ही दुसरी फवारणी आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी हे चित्र जे टाकत आहे किंवा फोटो टाकत आहे त्याच फवारणीचे आहेत. तुम्ही प्रत्यक्षपणे तुमच्या शेतामध्ये एकदा आणा आणि प्रत्यक्ष मारून बघा, बघा चमत्कार. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे जरी असेल तरी माझा छोट्या भावाचा किंवा छोट्या शेतकऱ्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि एकदा फॉलो करून बघा की मी जे फवारणी सांगत आहोत ती एकदा यूज करून बघा. तुमच्या शेतामध्ये जर नाही रिझल्ट आला तर मला येऊन बोला किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 93258775. या चॅनलवर प्रत्यक्षपणे मला सांगा की कसं वाटलं आणि कमेंटमध्ये नक्की कळवत जा मी कोण्या पद्धतीने व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला काय सांगू. मला बराच अनुभव आहे. मी गेले 3 वर्षापासून जे काही प्रयोग करून शेती करत आहोत, जेवढं काय आम्ही पहिले उत्पन्न काढत होतो त्यापेक्षा मी दुप्पटच उत्पन्न काढत आहोत, हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर नक्की बघत जा किंवा कमेंट करत जा. बघू शकता तुम्ही, जिकडं बघलं तिकडं तुम्हाला हिरवागार कापूस दिसेल माझा, किंवा कापसाची हाईट बघू शकता तुम्ही, माझ्या डोक्याच्या वरी आहे बघू शकता तुम्ही. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत जा. जमाना हा समोर चालला, मोबाईल जसा अपडेट होत आहे, लहान मोबाईलहून मोठ्या मोबाईलवर अपडेट होत जसा गेला त्या पद्धतीने डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा शेतीमध्ये. आपले आजी आजोबा बाबा हे तर शेतीमध्ये राबतच गेले, पण न्यू जनरेशननं किंवा आपल्यासारखी जी पिढी आहे ते काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत जा. सांगण्याचं तात्पर्य हेच की कर्जबाजारी शेतकरी हा कर्जबाजारी नाही राहिला पाहिजे. शेतामध्ये जर एक मुलगा राबत असेल तुमच्याच लेवलचा किंवा माझ्यापेक्षा मोठा किंवा माझ्यापेक्षा लहान, स्वतः लहान किंवा मोठं नका समजू आणि लहान मोठा किंवा नका समजू, जो योग्य माहिती देता येत ती योग्यच समजा. काहीतरी यूट्यूबवर आलं म्हणजे काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असाल असं तुम्हाला वाटत नाही का? काहीतरी माझ्यापाशी थोडंसं ज्ञान असेल तेव्हाच मी यूट्यूबला आलो ना, किंवा तुम्हाला माहिती सांगत आहे. असं कोणी पण येऊन बोलू शकत नाही, जिगरा लागते बोलायला माईकमध्ये, व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण माहीतच असेल, सॉरी काही वेगळं बोललो असेल तर, पण जिगरा लागतो मित्रांनो व्हिडिओमध्ये बोलायला. ती माझ्यापेक्षा एक थोडी माहिती आहे, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आम्ही. बघू शकता तुम्ही घाटर हिरवागार कापूस आहे मित्रांनो. या शेतीमध्ये पाणी दिलं नाही किंवा काहीच दिलं नाही, फक्त युरिया आणि लास्टची जे तुम्हाला सांगितली फवारणी ती मी या फवारणीमध्ये मारलेलं आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आपला मित्र royal shetkari 143 आपले मनपूर्वक स्वागत करतो.